MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES बातम्यांसाठी मी यशवंत गाडेकर. पाहूया आत्ताच्या क्षणाची बातमी. सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त आज वळसंग पोलीस ठाणे येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक वळसंग अनिल सलगरे साहेब आणि ग्रामीण व शहरातील पत्रकार समाजात होत असलेल्या अन्यायाविरोधात पोलीस प्रशासन आणि पत्रकार म्हणून लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम पत्रकार लवकरात लवकर करतात. सामाजिक कार्य पत्रकार लोक चांगल्या पद्धतीने पार पाडतात. यावेळी सर्व ग्रामीण व शहर पत्रकारांना वळसंग पोलीस ठाण्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. अनेक पत्रकार उपस्थित राहून हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. यावेळी MAHARASHTRA POLICE TIMES प्रतिनिधी नरेश कापसे.
वळसंग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण यांच्या वतीने आज पत्रकार दिनानिमित्त अ, सर्व अ, सोलापूर ग्रामीणमधील किंवा शहरामधील सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. या प्रसंगी अ, सोलापूर अ, शहरातील आणि ग्रामीण भागातील सर्व पत्रकार बांधवांनी अ, जास्त जे उत्साहाने हजेरी अ, लावली त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार बांधवांना मी अ, पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण आतापर्यंत जे अ, एकदम चांगलं काम आपल्या हाती घेतलेलं आहात आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण जे काम केलात, असंच अ, कामाची व्याप्ती इथून वाढावी आणि आपल्या हातून असेच अ, चांगले काम इथून होत जावे असे सर्वांना शुभेच्छा देतो. आणि अ, आमच्या पोलीस स्टेशनला सर्वांनी भेट देऊन आमचा अ, अ, सन्मान अ, स्वीकारला त्याबद्दल आम्ही तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.